प्रेक्षकांनो, आज हा सायलेंट अण्णा युवराजच्या जागेवर आलाय. कसा आला काय आला बघत राहा. पिंकी युवराज समुद्रकिनाऱ्यावरून फिरून आलेले असतात. पिंकी म्हणते, काय भारी वाटतंय धनी आज. युवराज म्हणतो, आपल्या महाराष्ट्राची हीच तर खरी गंमत आहे, आपण कधी फिरत नाही ना, त्यामुळे आपल्याला हे कळत नाही. पिंकी म्हणते, बरं झालं तुम्ही मला फिरायला घेऊन आलात, नाहीतर मी घराच्या चार भिंतीतच राहिले असते. खूप फ्रेश वाटतंय हं धनी मला. धनी बघा ना, बघता बघता उद्या आपला जायचा दिवस आला. युवराज म्हणतो, काय सांगताय, 4 दिवस झाले सुद्धा कळलं पण नाही ना. पिंकी म्हणते, धनी मला ना असं वाटतंय आपण शेवटचा दिवस केक कापून साजरा करूयात, काय वाटतं तुम्हाला? युवराज म्हणतो, केक? मला रस्त्यात का नाही सांगितलं तुम्ही? थांबा थांबा, मी आत्ता घेऊन येतो केक. पिंकी म्हणते, अहो सहज मी माझी इच्छा व्यक्त केली, म्हणजे मला ना असं चॉकलेट केक खायची इच्छा होती. युवराज म्हणतो, काय डोळायला लागलेत तुम्हाला? आणि बोलता बोलता दोघं जण बिचारे एकदम गप्प बसतात. आता हा उठायला लागतो तेव्हा जोरात त्याला दिवाण लागतो पायाला. पिंकी म्हणते, धनी नको बरं केक बिक, बसा बरं खाली. युवराज म्हणतो, नाही नाही, आम्ही आत्ता आणतो केक, आणणार म्हणजे आणणार. युवराज काही ऐकत नाही आणि जातोच केक आणायला. आता या पिंकीला टेन्शन आलंय, असं कसं लागलं धनींच्या पायाला अचानक, काही वाईट संकेत तर नाही ना? मला धनींची खूप काळजी वाटतीये. देवा, माझ्या धनींवर आता कुठलं संकट नको बाबा यायला. आता ती देवाजवळ प्रार्थना करते, पण संकट तर या बिचाऱ्यांच्या पुढ्यातच आहे. इकडे बापूसाहेब फोन करतायत धनंजयला. धनंजय म्हणतो, बापूसाहेब मी हॉटेलच्या बाहेरच उभा आहे. बापूसाहेब म्हणतात, हां हां कळलंय मला. युवराजच्या अंगावरती जे कपडे आहेत ना तसेच सेम टू सेम कपडे त्या अण्णाच्या अंगावर तयार करा, अगदी जोड तयार ठेवा. धनंजय म्हणतो, हो बापूसाहेब मी सगळी तयारी केली आहे. आता तेवढ्यात युवराज तिथून बाहेर येत असतो तेव्हा धनंजय म्हणतो, बापूसाहेब थांबा थांबा, युवराज येतोय बाहेर. आता युवराज हॉटेलच्या मॅनेजरला विचारतोय, तुमच्याकडे केक नाही आहे का? खरं तर आम्हाला केक खायचा होता, हॉटेलमध्ये मिळाला असता तर बाहेर जायची गरज नसती पडली. ते मॅनेजर म्हणतात, सॉरी सर, आम्ही केक नाही ठेवत, पण इथे जवळच तुम्हाला मिळेल. आता युवराज गेलाय केक आणायला पिंकीसाठी आणि या संधीचा फायदा बापूसाहेब आणि धनंजयने घेतला. धनंजय म्हणतो, बापूसाहेब युवराज बाहेर पडलाय, माणसाला सांगून उचलायला सांगतो. आता इकडे बापूसाहेब म्हणतात, उचलायचं बिचलायचं नाही, डायरेक्ट संपवायचं, उडवायचं. युवराज जोवर जिवंत आहे ना तोवर तो पिंकीला वाचवायला कुठून पण येईल. धनंजयने आता डोक्याला हात मारलाय. धनंजयला हे सगळं खूप भयंकर वाटतंय. तो नाही नाही म्हणत असतो, पण बापूसाहेब म्हणतायत तुम्हाला जेवढं सांगितलं तेवढं करा. तो युवराज कुठून पण येतो आणि त्या पिंकीला वाचवतो. आणि हे पा, ते युवराजला सामसूम ठिकाणी न्या आणि उडवून टाका. तिकडे ते हॉटेल तसंही गावाच्या बाहेर आहे आणि त्याचं बॉडी बिडी दिसू देऊ नका रस्त्यावरती, नेऊन फेका त्याला जंगलात कुठेही. बापू आता धनंजय हो हो म्हणतोय, पण बिचारा धनंजय लटलट कापतोय. म्हणजे बापूसाहेब किती निकरंट आहे बघा ना. धनंजयने आता त्याच्या गुंडांना फोन करून सांगितलंय, युवराजला उडवायचंय, उचलायचं नाहीये, सांगतो तेवढं करा. आता एक ट्रक आलाय युवराजच्या समोर आणि तो ॲक्सिडेंट त्यांनी दाखवलाय. युवराजला त्या ट्रकने उडवलंय आणि युवराज एका जंगलात जाऊन असा पडलाय. आता इकडे पिंकी एकदम उठते झोपेतनं आणि धनी म्हणून ओरडते आणि तिकडे सुशीलाबाई पण युवराज म्हणून ओरडतात जोरात. म्हणजे या दोघींना पण भास झालाय युवराजचं काहीतरी बरं वाईट झालंय म्हणून दोघी पण घाबरायला लागतात. पिंकी विचार करते, बापरे खूप उशीर झाला, धनी अजून आले कसे काय नाही. ती युवराजला सारखा फोन करत असते पण युवराज काही फोन उचले ना. इकडे सुशीलाबाई सुद्धा युवराजला कॉल करायचा प्रयत्न करत असतात पण युवराज कॉल उचले ना. दोघींचंही मन थाऱ्यावर नाही आहे. पण या उलट हा निकरंट बाप बघा, याला मात्र मस्त झोप लागतीये. स्वतःच्या स्वतः सांगितलंय पोराला उडवा आणि मस्त त्या लॅपटॉपवर बघतोय पिंकीच्या रूममध्ये काय चाललंय ते. आता या युवराजच्या जागी हा सायलेंट अण्णा आलाय. पिंकी एकदम त्याला मिठी मारते आणि म्हणते, धनी कुठे गेला होतात तुम्ही, मला किती काळजी वाटत होती तुमची, किती उशीर केला तुम्ही. आता युवराज त्या पिंकीला म्हणजे हा सायलेंट अण्णा पिंकीला म्हणतो, अशा अंगाशी कशाला येत आहे, बाजूला सरका. पिंकी म्हणते, असं का बोलताय धनी तुम्ही, मी एवढी तुमची काळजी करते आणि तुम्ही माझ्या अंगावर काय असे वसकताय. युवराज म्हणतो, म्हणजे सायलेंट अण्णा आता काय बोलावं ते मला पण कळेना. सायलेंट अण्णा म्हणतो, हे घ्या केक, तुम्हाला केक पाहिजे होता ना. पिंकी म्हणते, नको मला केक, तुम्ही किती जोरात ओरडलात, मला नाही बोलायचं तुमच्याशी, जा. आता हा सायलेंट अण्णा मनात विचार करतो, काय माजुरडी बाई आहे ही, नवरा एवढा केक घेऊन आलाय आणि ही मात्र ॲटिट्यूड दाखवतीये, हिच्या जागी माझी बायको असती ना तर थोबाड रंगवलं असतं मी हिचं. आता पिंकी म्हणते, धनी काय बडबड करताय तुम्ही असे तोंडातल्या तोंडात. हा म्हणतो, नाही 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 काही नाही नाही काही नाही काही नाही. पिंकी म्हणते, काय बिनसले तुमचं कोणास ठाऊक, कसे बोलताय कसे वागताय, जाऊ द्या, मला ना झोप आली आहे धनी, मी आता झोपून राहणार आहे. आता हा सायलेंट अण्णा काय करतो, पिंकीला थोडा वेळ झोपू देतो आणि मग एक फाईल बाहेर काढतो जी त्याने त्याच्या जीन्समध्ये लपवली आहे पाठीशी. आणि आता पिंकीला आवाज देतो, कारभारीन ओ कारभारीन. आता पिंकी खडबडून जागी होते आणि म्हणते, काय झालं धनी. आता हा सायलेंट अण्णा म्हणतो, हे पेपर आहे, याच्यावर साईन करून द्या. आणि तिच्या अंगावर लिटरली ती फाईल फेकतो. पिंकी फाईल उघडून बघते तर काय, त्यामध्ये सरकारवाड्याचे पेपर्स असतात. आता ती खूप घाबरून जाते आणि म्हणते, हे काय धनी, सरकारवाड्याचे पेपर, हे ट्रान्सफर पेपर कशाला आणलेत तुम्ही. आता हा सायलेंट अण्णा म्हणतो, सही करून टाका त्याच्यावर आणि माझ्या नावावर करून टाका सरकारवाडा. हा इतका लाईटली बोलतोय आणि तिथे असलेला केक चक्क हाताने असा खातोय तो आणि खूप घाणेरड्या पद्धतीने खातोय. बापूसाहेब म्हणत असतात, अरे माणूस एका जनावर आहे, काय केक खातोय हातानं. अरे त्या पिंकीला शंका आली ना तर सगळा प्लॅन उद्ध्वस्त होईल, मला नाही वाटत हा माणूस आपलं काम करू शकेल. पिंकी त्या सायलेंट अण्णाला म्हणजे युवराजला बघतच राहते. आता त्याने त्या केकचे घाणेरडे हात टॉवेलला पुसलेत आणि त्या कॅमेऱ्यावर टाकून दिलाय तो टॉवेल. बापूसाहेबांना आता काही दिसेनासंच झालंय, त्यामुळे बापूसाहेब वैतागतात आणि विचार करतात, मला नाही वाटत हा माणूस आपलं काम करू शकेल, काय माणूस आणलाय, असं येड्यासारखं वागलं तर सगळ्या कामाचे 3-13 वाजणार आहे. आता इकडे पिंकी म्हणते, धनी अहो सरकारवाड्याचे पेपर आणि ट्रान्सफर पेपर हे असे नावावर का करायचे. तिला तर एक तर खूप वेड वाटत असतं, हा युवराज त्या टॉवेलला तोंड काय पुसतोय, घाणेरडं त्याचं ते खरकटे हात काय पुसतोय. सायलेंट अण्णा पिंकीला म्हणत असतो, घरात तुमचे दुश्मन आहे ना दोन, कोणी तुमच्या नावाचा सरकारवाडा म्हणजे तुम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न केला तर म्हणून हे पेपर आम्ही आणले.
म्हणजे आमचं काही नाही आहे याच्यामध्ये, तुम्हाला शंका येत असेल आमच्यावर तर राहू द्या, तुम्हाला आनंदात ठेवायचं आहे मला, ज्या गोष्टीपासून तुम्हाला धोका आहे म्हणून मी हे पेपर आपले माझ्या नावावर करून घेतो सरकारवाडा. पिंकी म्हणते हे पेपर केव्हा ठेवले पण तुम्ही? आता हा विचार करतो थोडा आणि म्हणतो ते आपण घरून निघत होतो ना तेव्हाच बॅगमध्ये टाकले. असं अचानक कसं काय धनी, याआधी तुम्ही कधी विषय नाही काढला. पिंकीला जरा उत्सुकताच लागली की असं कसं अचानक हा पेपर देतोय वगैरे वगैरे. आता कोणालाही शंका येईलच. युवराज म्हणतो अहो तुमच्या सेफ्टीसाठी करतोय मी, तुम्हाला शंका असेल तर नका करू, सही राहू द्या. पिंकी म्हणते नाही हो धनी, शंका काय, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. आता याला आनंद होतो. पिंकी लगेच ते पेपर साईन करून त्याच्याकडे देऊन टाकते. पेपर म्हणजे ती फाईल साईन करून देते त्याच्याकडे आणि म्हणते झोपा धनी, आता किती वाजले पाहिले का तुम्ही, घड्याळ बघा जरा. आता त्या सायलेंट अण्णाने ती फाईल हातात घेतली आणि तो खूप खुश झालेला आहे. आता सकाळ सकाळ झाली आहे प्रेक्षकांनो आणि बापूसाहेब खूप वैतागलेले असतात त्या सायलेंट अण्णावर. तेवढ्यात धनंजय तिथे फाईल घेऊन आलाय. बापूसाहेब म्हणतात काही कामाचा माणूस नाहीये, किती मेहनत घेतली आपण त्याच्यावर, काल ते काय घाणेरड्या पद्धतीने केक खात होता तो आणि त्याने टावेल फेकला त्या कॅमेऱ्यावर. आता धनंजय फाईल आपटतो बापूसाहेबांसमोर. बापूसाहेब ती फाईल बघतात आणि म्हणतात हे काय आहे, अरे वा आपलं काम तर झालं जावई बापू. धनंजय म्हणतो त्याने ताबडतोब ते पेपर साईन करून घेतले काल रात्रीच. बापूसाहेब म्हणतात वा वा, पण हा तुमचा अण्णा पिंकीचा गेम करेल ना, त्याला सांग की आज रात्रीच पिंकीचा गेम कर, असं अर्धवट काम सोडू नको, नाहीतर अवघड होऊन बसेल. धनंजय म्हणतो अहो बापूसाहेब निश्चिंत राहा, अण्णा सगळी कामं अगदी चोख पार पाडणार आहे. बापूसाहेब म्हणतात तसं झालं ना तर मी श्वास घ्यायला मोकळा, पिंकी पण चालली जाईल आणि युवराज तर त्याच्या यात्रेला आधीच पोहोचलाय. तेवढ्यात तिथे सुशीलाबाई येतात आणि म्हणतात काय युवराज, युवराज कुठे गेलाय? साहेब मी सगळं बोलणं ऐकलंय, मी कालपासून त्याला फोन करते, तो उचलत का नाहीये माझा फोन? धनंजय म्हणतो अहो आईसाहेब नका घाबरू, युवराज आणि पिंकी तिथे मजा करायला गेले ना, असे कसे फोन उचलतील ते? सुशीलाबाई म्हणतात मला काळजी वाटते, असं कसं फोन उचलत नाहीये तो माझा, मला नाही माहिती, माझं त्याचं बोलणं करून द्या बरं. आता धनंजय आणि बापूसाहेबांना टेन्शन आलंय. तर आता इथे प्रेक्षकांना एक मोठा ट्विस्ट आलाय. आता या सायलेंट अण्णाची बायको आहे ही सुद्धा एक कन्नडी स्त्री आहे आणि ती गाणं म्हणत म्हणत येते आणि समोर बघते तर काय तिला कोणीतरी पडलेलं दिसतं आणि हा आपला युवराज आहे. आता ती धावतच त्याच्याकडे जाते आणि स्वामी स्वामी म्हणते. त्याचा चेहरा पाहिल्यावर तिच्या लक्षात येतं की हा तर आपला नवरा आहे. अरे वा, भारीच ट्विस्ट घेतला त्यांनी. म्हणजे सायलेंट अण्णा पिंकीकडे, म्हणजे सायलेंट अण्णा पिंकीकडे आणि सायलेंट अण्णाची बायको युवराजकडे. वा रे वा, मजा आहे का. आता इकडे ही पिंकी उठून बसते असं त्यांनी दाखवलंय आणि युवराज तिच्या बाजूला नसतोच. आता ही म्हणजे सायलेंट अण्णाची बायको जोरजोरात ओरडत असते आणि मदतीसाठी म्हणजे आरडाओरडा करते, कोणीतरी मदत करा, हे सगळं ती कन्नडीमधून बोलतीये, स्वामी स्वामी करतीये ती. आता पिंकी उठून बघते तर काय, हा सायलेंट अण्णा असा उघडा वागडा पडलेला असतो आणि त्याच्या अंगावरती खूप डाग आणि गोंदलेलं असतं. पिंकीला हे सगळं विचित्र वाटतंय. आता इकडे सुशीलाबाई खूप बडबड करत असतात. काय म्हणायचं पोरांना, बायका आल्या की बदलून जातात पोरं, आमच्या वेळेला तसं नव्हतं, आम्ही किती चिंता करायचो सगळ्यांची, नाही म्हणजे माईसाहेबांची विचारपूस करायची साहेब अगदी, काहीही असलं तरी आधी माईसाहेबांना काय हवंय काय नकोय रोज बोलायचे माईसाहेबांशी. ही दिवसभरात जे झालं ते सगळं साहेब सांगायचे माईसाहेबांना. आता बापूसाहेब म्हणतात कशाला काळजी करताय तुम्ही सुशीला देवी, आता काहीच काळजी करू नका, आता तुम्ही मालकीन झाल्या आहे सरकारवाड्याच्या. मग आता या सुशीलाबाई म्हणतात मी कसली मालकीन, आधी सुरेखा होती, आता ती घाटवाडीची पोरगी, कोणी ना कोणी माझ्या डोक्यावर बसलेलंच असतं. आता बापूसाहेब सरकारवाड्याचे ट्रान्सफर पेपर सुशीलाबाईंकडे देत आहे. धनंजय म्हणतो आता तुम्ही आहात मालकीनबाई सुशीलाबाई. आता सुशीलाबाई बघतात आणि म्हणतात अरे बापरे, हा चमत्कार कसं काय झाला म्हणायचा, नाही म्हणजे घाटवाडीच्या पोरीनं अशा कशा सह्या केल्या याच्यावर, झालाच कसा हा चमत्कार, हे हे काय म्हणायचं कसं. आता धनंजय म्हणतो चमत्कार झालाय खरा. आणि बापूसाहेब पण म्हणतात की हो चमत्कार झालाय सुशीला देवी, कसा झाला काय झाला ते काही सध्या विचारू नका. धनंजय म्हणतो हो आता तुम्ही लोकांकडनं सन्मान मिळवून घेण्याची तयारी करा. बापूसाहेब सांगतात आता सुशीलाबाईंना, आम्ही असं ठरवलंय की या वर्षीची निवडणूक अपक्ष उमेदवार म्हणून आमच्या जागी तुम्ही लढवायची आहे. आणि हे ऐकून सुशीलाबाईंना मोठा धक्का बसलाय. आता प्रेक्षकांनो इथेच तर त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केलाय, पण पुढे आता जास्ती मजा येणार आहे, ती कशी काय ते ऐका. आता या बापूसाहेबांनी त्या सायलेंट अण्णाला फोन करून धमकी दिली आहे, उद्या रात्रीपर्यंत पिंकीचा गेम वाजवायचा नाहीतर तुला सोडणार नाही. आणि सायलेंट अण्णा आता पिंकीला मारायला आलाय, पण आता नेमका काय चमत्कार होईल आणि सायलेंट अण्णा पिंकीकडे राहील. म्हणजे आता बापूसाहेबांचा असा प्लॅन आहे, पिंकीला मारलं की सायलेंट अण्णाचं काम संपलं, पण मला नाही वाटत इथपर्यंत संपेल. प्रेक्षकांनो यांनी ट्विस्ट खूप छान आणलाय pinkicha vijay aso या मालिकेमध्ये. या सगळ्या कलाकारांची काम करायची हातोटी आणि कमाल अभिनय करतात हे सगळे कलाकार, त्यामुळे मला ही मालिका खूप आवडते. आणि काय आहे ना, मालिका म्हटल्यावर चढ उतार असणारच, पण तुम्हा सगळ्यांना ना आज अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या या शुभ मुहूर्तावर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका. हं, धन्यवाद.